एक चेंडू आणि तीन धावांची गरज. सनील पाहूया, अतिशय रोमहर्षक सामना. प्रेक्षकांच्या नजरा खेळल्यात त्या गोलंदाज मंदार आणि फलंदाज सनील याच्यावर. क्षेत्ररक्षण दुरावलेलं आहे. पंचांनी नीट लक्ष द्यायचं आहे. एक चेंडू आणि तीन धावा. रोमहर्षक सामना. मंदार, सनील आणि निर्धाव चेंडू नाही, वाईड. मंदारने त्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. निर्धाव वाईड, निर्धाव वाईड, परंपरा कायम ठेवलेली आहे. एक चेंडू दोन धावा, एक चेंडू दोन धावा. एक चेंडू दोन धावा. आता मात्र परत एकदा सामन्याची जी बाजू आहे ती थोडी कमी झालेली आहे. एक चेंडू दोन धावा. धावसंख्या धाव फलकावर बत्तीस.
कॅच आली तर फुकटची जाईल.
एक चेंडू दोन धावा.
नाही शॉट आहे.
आणि तो षटकार अडवला, परंतु दोन धावांची गरज होती. आणि इथं पिरकोन संघ जिंकलेला आहे. नाणेफेकीसाठी यायचा क्लास.